वसंतनगर तांड्यात होळी व रंगोत्सव उत्साहात साजरा. बंजारा समाज बांधवांनी पारंपरिक पद्धतीने केली होळी व रंगपंचमी साजरी. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू वसंतनगर तांड्यात होळी रंगोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत विविध जाती धर्मात विभागलेल्या भारतात बंजारा समाज आदिम समाज म्हणून ओळखला जातो. या समाजात आगळ्या वेगळ्या पद्धतीने होळी आणि रंगपंचमीचा सण उत्साहात साजरा केला जातो. बंजारा समाजात होळी आणि रंगोत्सवाला विशेष महत्त्व आहे. वसंत ऋतूत लेंगी गीताला बहार येते. बंजारा बांधव जागलीवर, खळ्यावर, तांड्यात लेंगीचा आस्वाद घेतो. होळी उत्सवाची जबाबदारी तांड्यातील गेरी यांच्या म्हणजे उपवर तरुणांच्या खांद्यावर सोपवली जाते. हे तरुण होळीच्या पूर्वसंध्येला मुलांनी शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या व माळा एकत्रित करतात. तांड्यातील नायक व कारभारी यांच्या घरी एकत्र येऊन व तांड्यातील पुरुष व महिलांना एकत्रित करून सकाळी होळी जाळतात. रंगपंचमीच्या आदल्या दिवशी तांड्यातील गरीब असो वा श्रीमंत प्रत्येकाच्या घरी जाण्याची, पारंपरिक लोकगीतांच्या माध्यमातून शुभेच्छा देऊन त्याचा मोबदला म्हणजे फगाव मागण्याची आणि आलेल्या पैशांतून सामूहिक वनभोजन करून हे होलिकोत्सवाची सांगता करण्याची प्रथा आहे. बंजारा संस्कृती आणि लोकगीते लिखित स्वरूपात नसली तरी समाजाने ती विविध सण उत्सवांच्या माध्यमातून आपल्या कंठात जपली आहेत.
आवाज आवाज जबरदस्त मारो. आवाज जबरदस्त. हा.